नमस्कार मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आपण पाहत आहोत, शिवसेनेत उभी फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंची शिवसेना नाव, चिन्ह आणि आमदार, खासदार, नगरसेवक, सदस्य घेऊन दुसरी शिवसेना उभी केली आणि ठाकरेंना महाराष्ट्रात सर्वात मोठा धक्का दिला. आजही ठाकरेंना सोडून काही नेते शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. येणाऱ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत हळूहळू प्रवेश होताना दिसत आहे. महाराष्ट्रात मुंबईत पुन्हा उद्धव ठाकरे यांचा वर्चस्व असलेला आपणास पाहायला मिळत आहे. ठाकरेंना संपवणं हे भल्या भल्यांना जमलं नाही. दिल्लीसुद्धा ठाकरेंच्या समोर नतमस्तक होत आहे. त्यातच शिंदे फडणवीस हे सुद्धा ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न करत आहे. पण सहजासहजी हार मानात मानतील ते ठाकरे कसले? शिवसेना पक्षाची स्थापना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली आणि त्या शिवसेनेचा वारसा पुढे उद्धव ठाकरे यांनी चालवला. मात्र शिंदेंनी शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रातील सर्व शहरातून, गावागावातून काही नेते मंडळी हे एकनाथ शिंदे सोबत गेले. मात्र मुंबईतील कट्टर शिवसैनिक आजही बाळासाहेबांचे पुत्र म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मागे उभ्या ठामपणे उभे दिसत आहे. कारण मुंबईवर आलेली आजपर्यंतची संकट हे मातोश्रीवरील ठाकरेंनी जनतेपर्यंत न जाता स्वतःपर्यंत ओढून घेतली. याच गोष्टीची जाण मुंबईकरांना आहे, म्हणून येथील कट्टर शिवसैनिक ठाकरेंच्या सोबत आहे. आज आपण पाहतोय, ठाकरेंच्या शिवसेनेची शाखा ही मुंबईत वाढताना दिवसेंदिवस दिसत आहे. या शाखेच्या माध्यमातून ठाकरे हे अनेक लोकांच्या समस्या सोडवताना दिसत आहे आणि ठाकरेंचा शिवसैनिक हा मुंबई वाचवण्यासाठी धडपडताना दिसतोय. आणि आज आपण जनतेची काही कामे अडली तर त्यांना आठवते ती फक्त मातोश्री शिवसेनेची शाखा. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईत मोठ्या प्रमाणात फॉर्ममध्ये असल्याची जाणवत आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मिळा मिळणारा प्रतिसाद बघता येणाऱ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंना आणि शिवसेना यांना मुंबईतून, शिंदेंना मुंबईतून हद्दपार करणे हे भाजप आणि शिंदे यांना कधीच जमणार नाही आणि म्हणूनच तर ठाकरे यांनी मुंबईत स्वबळाचा नारा दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.